माढ्यासाठी देवेंद्र फडणवीस मोहिते पाटलांची समजूत काढणार, चर्चांना उधाण. माढ्यातून मोहिते पाटील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार 14 तारखेला प्रवेश करणार. ऊस बिल थकवल्याप्रकरणी आमदार पुत्र दिग्विजय बागल यांच्यासह 17 संचालकांवर करमाळ्यात गुन्हा दाखल. धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांची पुण्यात भेट. पिंपरी चिंचवड बॅनर फाडल्याच्या जाब विचारून तरुणाच्या डोक्यात घातला दगड, 6 जणांवर गुन्हा, 1 अटक. पुणे स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थीस आत्महत्येस प्रवृत्त हॉस्टेल चालकाला अटक. धैर्यशील मोहिते पाटलांनी भाजपच्या पद आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिला. नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यामुळे नाराज मोहिते पाटील भाजप विरुद्ध दंड थोपटले. पुण्यात मौजमजेसाठी चोरी करणाऱ्या अल्पवयीन मुलाच्या ताब्यातून 10 मोटारसायकल, 1 ट्रॅक्टर जप्त आणि ॲपद्वारे फसवणूक, पुण्यातील टोळी अटकेत. परदेशात 4 कोटी रुपये पाठवल्याचे उघड, 120 बँक खाती सापडली.